नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आता मी एक रूम बघायला चालले तिथं, अं, कुठे अं, मुलुंड साईडला. तर अं, तिथे दोन रूम आहेत बोलतात. तर बघते मला पसंत येतात की नाही. तिथे काय काय स- अं, आहे सुविधा पाण्याची, संडास बाथरूमची, आणखीन रूमचं भाडं किती आहे, डिपॉझिट किती आहे आणि एरिया कसा आहे ते पण बघते मी जाऊन तिथे. आता मला त्या ओनरचा फोन आला होता की तुम्ही या ताई म्हणून असं. तर मी आता जाते आणि बघते, जर मला आवडली तर रूम मी घेणार आणि पंधरा दिवसात खाली करणार. पहिलं बघते जाऊन कशी रूम काय नाही, नाही का. तर ते बोलले दोन रूम आहेत हा, तर तुम्ही या. तर आता मी जाते. चल तुम्हाला दाखवते, पूर्ण ब्लॉग बघा बरं का. दरवाजा लावून घे हो का?
नाही लावत की मी येऊ?
नाही नाही, तू नको येऊ. चल लाव. बाय बाय बाय. हां हां, चल लाव. आज रविवार आहे तर सगळे झोपलेत वाटतं. रविवारी सुट्टी, सुट्टीच्या दिवशी लोक मस्तपैकी आराम करतात. बघा कोणीच नाही आहे बिल्डिंगमध्ये, सामसूम. आता रिक्षात बसले, आता जाते.
ट्रैफिक रहेगा ना, इधर से सीधा सीधा जाएगा, लेफ्ट मारेगा आगे सरबोरे वगैरह है ना वो साइड में।
हा अच्छा अच्छा, हा हा मीटर बघा किती झाले. रिक्षावाले दादाला बोले ह्या साईडकडून घ्या, तर ह्या साईडकडून चले. तर मीटर बघा अजून अर्ध्यातच पोहोचले मी.
आणि एवढी स्वच्छ तुम्हाला हे कुठे मिळणार नाही. व्हेंटिलेशन वगैरे चांगलं एवढं क्लीन क्लीन एरिया पण आहे.
हा का? हे सगळं रोज साफ करायला येतात का?
हा ते
चला चला.
टायलिंग बिलिंग
अर्धी टाईम लागलेली आहे.
आणि संध्याकाळी सात वाजता पंखाने लाईटची गरज नाही.
जसा दिलाय तसा ठेवलाय ना तुम्ही?
लाईट बीटची जरूरत नाही आहे, दिवसा पंख्याची जरूरत नाही आहे, हवा वगैरे चांगली आहे.
हम्म. हां हां, अच्छा,
महानगरपालिकेची लाईट आहे.
वन बी एच के टाईप तुम्ही यूज करू शकता बघा. बिल्डरने असंच दिला होता. काही जणांनी काय केलं, मग हे काढून किचनमध्ये बेडरूम वगैरे असं करून.
हां,
महानगरपालिकेची लाईट आहे.
अच्छा अच्छा,
कमर्शियल अंदर आहे.
गॅस लाईन, गॅस लाईन हो.
मीटर पण घेऊन या.
वरती टाकी दिलेली आहे, गॅस पाईपलाईन आहे.
हां हां. पाण्याची काय?
पाणी सकाळी एक दीड किती एक दीड तास एक तास असतं.
एक तास, एक तास.
मस्त
तिसरा माळा.
लाईटची जरूरत नाही दिवसा, लाईट पंख्याची जरूरत नाही.
मस्त क्लीन करून ठेवतात ना, असं.
फ्रेग्रन्स
कामं जास्त आहे.
हे बघा अशी रूम आहे.
फोटो घेतो मॅडमचा फोटो.
सर बोला ना.
हे आंघोळीचं का?
हॅलो, हां सर बोला. ठीक आहे, चालेल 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 सर, मी येतो ना सर. सर मी असेल ना, असं काय सर, जेव्हा तुमचं काम होत नाही तुम्ही.
तर हे बघा ही रूम अशी, त्या साईडला रूम आहे. हे सगळं लिफ्ट पण आहे इथं.
सर जी नमस्ते.
हे बघा तिसरा माळा,
वन वन आर के
या साईडला पायऱ्या आहेत इथं, इथून खाली जायचं.
घेऊन कमी ते घेऊन येतो.
असे तीन चार रूम आहेत इथं.
येतो ना,
एक दोन, त्याच्या बाजूला एक रूम आहे, हे एक, हे एक, आणि ह्या साईडला काही रूम आहे इथं. भाडं खूप बोलतात. रूम तर चांगली आहे पण भाडं खूप बोलतात, डिपॉझिट पण खूप बोलतात.
हा
बघते आता किती कमी करतात काय नाही.
मी आहे सातबारा रस्त्यामध्ये पाठीमागं.
रूम तर आवडली मला, मस्त आहे रूम, पण भाडं खूप जास्त आहे.
हां पंधरा मिनिट. हा मग काय चालेल चालेल नाही.
खालचं पण लोकेशन तुम्हाला दाखवते जाताना आता बघा. तर हे बघा बाहेरचं लोकेशन असं आहे, पार्किंगला आहे जागा.
मुंबईमध्ये आपल्याकडे सगळे सत्तर आणि पन्नास.
आपण
हां सगळे लोक आंदोलन केलं समोर.
अच्छा.
किती माळा?
दुसरा वाडा.
चला ना मग.
जाऊया.
हे एक रूम आहे बघा,
सचिव आया हुआ है, मीटिंग चालू है मीर कोटी जैसे चौबीस घंटा पानी करने का, पीने का चौबीस घंटा करेगा.
अच्छा, पीने का भी.
हे आंघोळीची रूम.
सिर्फ पीने का ही पानी है, बोरिंग का यूज किया ही नहीं लोगों ने,
बोरिंग का पानी आता ही नहीं है ना मुलुंड में, कहीं भी नहीं मुलुंड
नहीं यूज ही नहीं किया है, यूज नहीं किया
पाणी
में
हुआ है.
नाही आता आहे.
बोरिंग का पानी नहीं आता.
तर आता परत रिक्षात बसली, आता घरी जाते मी. घरी गेल्यावर सांगते. ऊन बघा खूप आहे, उन्हाळा सुरू झाला आता. बापरे किती ऊन लागत आहे, इतकी गरमी होत आहे, लई ताण लागली मला. आता घरी जाऊन पाणी दो कोण दो
कोणता?
वीस वीस वाला नाही आहे.
चालीस.
प्रत्येकाने पण वागायचं बरोबर वागतो, बरोबर वागतो. देव काम करेल पण चांगलं वागायचं, चांगलं बोलायचं,
कौन सा माल किया है?
समजलं? चांगलं भाषण करायचं. बाकी कोणी आपल्या काढून नाही टाकत. एक आहे की नाही? मग लोकांना तेच काय करणार?
काही
आहे, त्यांच्यामध्ये पण देव आहे, समजलं? देव नाही असं नाही, देव आहे.
चल मजे काय काय असेल ते होते.
ये कितने वाला है?
मानवी देवाचा आहे, समजलं?
वीस वीस.
हे सगळ्यात बरोबर आहे.
थैली में डाल के दो
मान मानवामध्येच देव मंदिर माणसाचं शरीरच देवाचं मंदिर आहे.
मैं थैली में डाल के दो. आता आले घरी बघा, हातपाय धुतले. इतकं ऊन होतं बापा, लय ऊन होतं. तर पहिली जी रूम बघितली होती त्याला पंधरा हजार रुपये भाडं होतं आणि पन्नास हजार डिपॉझिट होतं. पाणी दोन टाईम आणि पाणी जे म्हणजे त्यांनी वापरायचं पाणी ते दिवसभर, पण पाणी पिण्याचं दोन टाईम येणार. आणि तुम्ही बघितलं असेल केवढी रूम आहे, एकदम छोटी आणि हाय सोसायटीमध्ये आहे ती रूम असं त्यांनी सांगितले मला. तर दुसरी एक रूम बघायला गेले होते, ते सोळा हजार रुपये भाडं, जे जास्त पसारा वगैरे दिसू लागले ना तिथं भाडं तरी होते, म्हणजे मी जास्त काही शूट केले नाही तिथं. सोळा हजार रुपये भाडं आणि सत्तर हजार रुपये डिपॉझिट तिथे. तर एवढं तर भाडं मी नाही देऊ शकत. दोन्हीही रूम, ए पहिलीवाली रूम आवडली मला, पण भाडं कमी करत नाही. पंधरा हजार ते पंधरा हजारच बोलले. मी म्हणलं दहा हजार रुपये करा, तर ते बोलले नाही, तेरा बी नाही करू शकत. तर ते नाही बोलले, मग एवढं नाही परवडत ना. तर बघ सांगितलं त्यांना, जे ओनर होते त्यांना सांगितले की दुसरी रूम बघा की दहाच्या आतमध्ये असेल तर बघा, या दहा असली तरी काय हरकत नाही, पण चांगली बघा असं त्यांना सांगितलं. तर आशिष दिव्याला आता आईस्क्रीम आणले, तर आशिष आईस्क्रीम खायला तुम्हाला दाखवते. शू दिव्याला दिला आईस्क्रीम का?
हा. नाही. इकडे हाय, घे ना.
हे घे ना दिव्या, खा.
हे घे माझं.
उन्हा नको, तू खा खा. अरे नको, अरे नको रे बाळा, खा खा खा, नको नको नको.
खा. अरे खा. अ, खा मा खा. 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 हा.
तर बघा आशिषनं मला एक घास खायला दिला आहे आईस्क्रीम. तर ह्याला पहिलं काढते आणि नंतर एक घास खाऊन देते. थांब. तर बघा आईस्क्रीम कॉफीची आणली, आता एक घास खाते. एक घास खाऊ ना बाळा.
तुला दोन तीन खा काय.
नको नको, एक घास. किती लाड करते बघा. ओ माझे लेकर, एक घास खाते. हा
अजून खा, एवढंच नाही.
नको नको. हम्म.
धर, ऐकत नाही, धर नको मला, धर, खा खा.
थोडं खा, एक खा माझ्यासाठी, एक खा माझ्यासाठी.
नाही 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 बोलले ना. कसं लेकरू गुणाचं आहे बघा माझं. एक घास खा, एक घास खा, खा मा खा. इकडं चहा ठेवलाय, चहा सोबत खारी. अशा दिव्याला खारी खायची, मी खाईन बटर. आणि इकडं दूध गरम करायला ठेवलंय बघा. तर या तुम्ही पण चहा पियायला. तर आता स्वयंपाकाची तयारी करते चहा पिल्याच्या बाद. तर मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की आपल्या गावाकडचं वातावरण अलग असते आणि तिकडे भाडं पण कमी असते. मुंबई शहरामध्ये भाडं खूप जास्त असते आणि हे जास्त करून हे मुंबईतलं तोंड असं म्हणलं जातं. म्हणताना ठाणं हे मेन सिटी आहे, जसं ठाणं मुलुंड हे मेन सिटी आहे. इथे मोठे मोठे टावर असतात, तर इथं महाग खूप आहे सगळ्या गोष्टी, तर भाडं पण खूप महाग आहे. तर तुम्ही बघितले असेल किती भाडं आहे. तर स्वस्त जर मला जर बघायला जायचं असेल स्वस्त रूमाचं तर आउट साईडला घ्यावं लागेल, पण त्या साईडला मला खूप अवघड होईल नवऱ्याला यायला जायला कामावून, की त्यांना यायला जायला दोन तास लागतात लालबागून इकडे यायला ठाण्याला. ट्रॉफिक वगैरे हे ते सगळं पकडून दोन तास या दीड तास लागतं इकडे यायला. तर बघू आता माझ्या नशिबात कोणची रूम आहे. स्वतःची रूम तर काही होणार नाही मला असं वाटतं. हा अर्ध <laughs> वय निघून गेलं भाड्याच्या रूममध्ये राहून राहून, काय स्वतःची रूम होईल मला काही समजना गेलंय. तर बघू आता स्वतःची रूम होती की नाही होती. फक्त तुमची साथ असू द्या, सपोर्ट असू द्या. बघते आणखीन बोर होऊन जाऊ नका बरं का, की किती रूम दाखवती हिनं, किती हे करते हे करते. फक्त तुम्हाला दाखवायचं एवढंच आहे मला की मुंबईमध्ये राहणं पण खूप सोपं नसतं, की भाडं किती आहे, आपण सामान्य माणसाला किती भाडं परवडतं काय नाही, किती भाडं इकडच्या एरियामध्ये आहे, हे सांगायचा प्रयत्न आहे मला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला. तर तर प्लीज कोणीही वाईट वाटून घेऊ नका आणि कोणी गण गलत कमेंट करू नका मला. तुमचे सपोर्ट असू द्या, तुमचा साथ असू द्या मला. मला खरंच तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर प्लीज इकडे चाय होत्या यायला म्हणून तुम्हाला बोलत बोलत चहाला पण असं ढवळत आहे. तर चला इथंच मी ब्लॉग खतम करते. आणि प्लीज मला वाईट कमेंट करू नका बरं का, माझी मुलं बघतात. आता कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल रडलेला, मला खूप वाईट वाटलं होतं म्हणून मी त्यामध्ये रडले होते, पण आता नाही रडणार, आता स्ट्रॉंग राहीन मी. तर चला बाय, काळजी घ्या. चहा झालाय बघा माझा आणि दूध पण तापलंय, तर चहा गरम गरम पिते. या तुम्ही पण चहा प्यायला. चला बाय, काळजी घ्या.